नमस्कार मित्रांनो, Jankai Marathi mixमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्हाला आज मी पहिलाडू गावठी गाय असेल आणि जर कधी आपल्याला तिला जर कधी बिन लात मारता दूध काढायची सवय जर पाडायची असेल तर मित्रांनो, जो गाईला चारा पाणी करतो किंवा घरातले ज्या जे मेंबर यांना दूध काढता येतं आणि ते गाईजवळ जाता गावठी गाय, आपण जर्सी होस्टनची नाही बात करत आहोत, गावठी गाय मित्रांनो, ही जर्सीमध्येच मिक्स आहे पण गावठी गायचीच गावठी गाईमध्येच जात तयार झालेली आहे, म्हणजे तिचंच खन्न आहे. मग आपल्याकडे गावठी गाईच आहेत, सहजासहजी पाहू शकता तुम्ही गावठी गाई. तर मित्रांनो, आता मी एक नवीन सुरुवात केलेली, तर या गावठी गाईपासूनच आहे, म्हणजे होस्टन आणि जर्सीची पैदास करायची आणि आपण आपला स्वतंत्र व्यवसाय तयार करायचा. आपल्याजवळ आता दहा गावठी गाई आहेत आणि त्यांना मी काय करायला सुरुवात केलेली आहे, जी चांगल्या रेटची ट्यूब, चांगले ट्यूब असताना ते भरायचे आणि त्याच्यापासून आपल्याला प्रजा बदल करायचं आहे. मग आता ही जर्सी तयार झालेली आणि हिची हिला आता मी काय केलेलं आहे माहिती आहे, उंच आहे, चांगली आहे, हिच्या खुब्याला मार पण लागलेला होता, गाय एकदम शांत आहे. तर आता ही भरलेली पाच महिन्याची झाली ती आता पूर्ण, आणि मी अजून चेक नाही केलेली, पण मला गावठी गाईंमध्ये मी दहा पंधरा वर्षापासून आहे, त्याच्यामुळे मला कळतं की गाभण आहे की नाही कळ आहे. तिचं कासवाची वाढ, परत तिचं पोटवाढ पहा, ती आता कौतुक करत आहे की मला तू आता हात फिरव. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर सवय पाडायची असेल ना, तर बिना लात मारायची दूध काढायची सवय जर पाडायची असेल ना, तर मित्रांनो मी सोपी ट्रिक सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि मित्रांनो, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जर आपण गाईला पहिल्या वेतापासून जर कधी दूध काढताना जर खायला दिलं तर तिला तीच सवय पडते आणि ती त्याच्या अगोदर खाण्या अगोदरचं कधी दूध काढायला बसलो तर ती आपल्याला लाथा मारते. मग त्यासाठी आपण काय करायचं आहे, जेव्हा पाणवते ना ती, तेव्हा आपल्याला हे करायचं आहे, खायला न टाकता पाणवून आणि दूध काढायचं आहे. जर कधी ती जास्त त्रास देत असेल तर दुसरा मार्ग अवलंबवायचा आहे, एककडे वासरू ठेवायचं आणि एककडे आपण दूध काढायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात मेन म्हणजे गावठी गाईला आपण जर दूध काढायला सुरुवात करायची ना, पहिले सुरुवात इथून करायची, हात फिरवत राहायचं, हा फिरवत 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 असा पोटावरनं भाग हळूहळू हळूहळू तिला गोंजारत राहायचं. म्हणजे गोंजारलं तर तिला वाटतंय की आपल्याला हा हे करतोय, मग तिला पण माया राहते, ती पोटात तिचा गर्भ असतो त्याच्यामुळे ती हात फिरवू देते. मग सुरुवात पोटापासून करायची आणि मग सडांकडे हात घालायचे. मित्रांनो, हे पहा मित्रांनो, हिचे सड आता दिसायला लागलेले, पाच महिन्याचे झाले ना, त्याच्यामुळे सडांची पण वाढ व्हायला लागलेली आहे. सर्वात बेस्ट पर्याय बरं का हा समजण्याचा, की तिचा ओवाची वाढ व्हायला पाच महिन्यानंतर सुरुवात होऊन जाते.
तर याच्यातून चीक येतो. मित्रांनो पाहून घ्या, मी आता इतकं गोंजरून ठेवलेलं आहे, ती ती सळा नाही हात लावला तरी ती नाही म्हणत नाही. आणि मित्रांनो हे पहा मित्रांनो, इथं इथं पोट दिसतंय तिचं, एकदम सुपर पोट दिसायला लागलेलं आहे. का माहिती आहे का, ती आता गाभण आहे आणि सारा दिवस हे करतोय. हिला आता मी ढेप वगैरे लावणार आहे आणि व्यवस्थित तिची निगा ठेवणार आहे. तर तिकडं एक खिल्लारी आहे, तिला पण असा गोंजारून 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 ते आता सरांमध्ये हात तरी थोडी लात उचलते, पण ते पण कमी करून टाकेल मित्रांनो. तर मी आजपर्यंत जेवढे पण माझ्या गाई जनलेल्या आहेत ना, तर आजपर्यंत एकीनेही तीनशे साठ दिवस वर्षभर दूध एकानेही बंद केलं नाही, मला काढू दिलं नाही, असं नाही झालं. पण सहजासहजी गावठी गाई कमी दूध देता, आपण काही विक्रीसाठी वापरत नाही. त्याच्या त्यांना दोन सडं किंवा तीन सडं पण राहतात आणि एक एक सड आपण काढून घ्यायचा. चार पाच गाईंचं बी मिळून गेलं तरी आपल्या दोन जणांना भरपूर दूध होऊन जातं चहा पाणी खाण्यापिण्यासाठी. तर मित्रांनो ही ट्रिक कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे गावठी गाई आहेत का होस्टन आहेत का जर्सी आहेत ते पण सांगत चला. आणि मित्रांनो सपोर्ट करत चला करत चला, कारण तुम्ही सपोर्ट केला ना तर मोटिवेशन मिळत राहील आणि अशा नवनवीन माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवत राहू आणि माहिती देत राहू. मित्रांनो ती खिल्लारी वासरीमध्ये निपजली होती, पण गावठी आणि खिल्लारीची मॅचिंग झाली, फक्त शिंग तिचे वाढले, धवळा कलर वगैरे आहे. आणि आता मी काय केलेलं आहे मित्रांनो, तिला चांगला क्वालिटीचा खिल्लारी ट्यूब भरलेला आहे. आणि तिला काय करेल मित्रांनो, मी यावर्षी तिला जेवढा पण दूध राहील पहिल्या याताला जर कधी ती व्यालीच तर तिचं जेवढं पण दूध राहील तेवढं तिच्या बच्च्याला पाजायला नाही जर धांड्याचा निपजला तर आपण शर्यतीसाठी तयार करू. तर तुम्हाला कसं वाटतं? आणि हिला होस्टनचा ट्यूब टाकलेला आहे बरं का, सोडलेला आहे का माहिती आहे का? तो पण हेवी रेटमध्ये फक्त एवढंच झालं आहे, शॉर्टेड सिमेंट न सोडता मी आपला याच्यामध्ये सोडला. शॉर्टेड आणि दोन्ही मिक्स असतो तो, किंवा या वासरी नाही निपजणार त्याची पण शक्यता आहेत, धांडे किंवा वासरी दोन्हीपैकी एक कोणतं तरी होईल. आणि चांगला हेवी रेटचा सोडलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करत चला.